नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी काम काळ आणि मजूरवरील व्हिडिओ क्रमांक तिसरा. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण N T P C R R B N T P सीमध्ये मॅथमॅटिक्सचे अंकगणिताचे पी वाय क्यू जे आपण सिरीज स्टार्ट केली होती त्याचा हा काम काळ आणि वेगचा व्हिडिओ क्रमांक तिसरा आहे. आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण R R B N T P सीमध्ये जे महत्त्वाचे उदाहरणे आहे, R R B N T P सीमध्ये येणाऱ्या काळामध्ये R R B N T P सीमध्ये जे काही विचारण्यात येणारे काम काळ आणि मजूर यावरील महत्त्वाचे आपण इथे उदाहरणे बघणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक एक तुम्हाला दिला आहे, एक्स हा एक काम बारा तासात करतो, ठीक आहे, वाय हा तेच काम पंधरा दिवसात करतो, ठीक आहे. एक्स हा एक काम बारा दिवसात करतो, वाय हा एक काम पंधरा दिवसात करतो, तेच काम हा तेच काम वीस दिवसात करतो. झेड नावाचा व्यक्ती झेड तेच काम वीस दिवसात करतो. जर तिघांनी मिळून ते काम किती दिवसात करेल? समजा तिघांनी जर मिळून ते काम करवण्याचं ठरवलं तर त्यांना किती दिवस लागतील, असा हा प्रश्न आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक चार दिवस, पर्याय क्रमांक दोन पाच दिवस, पर्याय क्रमांक तीन सहा दिवस, पर्याय क्रमांक चार सात दिवस. ठीक आहे, तीन व्यक्ती आहे, पहिला व्यक्ती एक्स, दुसरा व्यक्ती वाय, तिसरा व्यक्ती झेड. आता या तिघांचंही काम तुम्हाला दिलेलं आहे. समजा एक्स नावाचा व्यक्ती आहे, त्याला एक काम करायला बारा दिवस लागतात. एक्स नावाचा व्यक्ती त्याला बारा दिवस लागतात, वाय नावाचा व्यक्ती त्याला पंधरा दिवस लागतात आणि झेड नावाचा व्यक्ती याला वीस दिवस लागतात. ठीक आहे, असे हे तुम्हाला उदाहरणाचा डेटा दिलेला आहे. आता या तिघांनी मिळून जर आता हे जे काम आहे प्रत्येकाचं काम आहे, म्हणजे एक्सचं बारा दिवसात काम करतो, एखादं कुठलंही काम असू द्या, ते काम करायला एक्सला बारा दिवस लागतात, तेच काम करायला वायला पंधरा दिवस लागतात, तेच काम करायला झेडला वीस दिवस लागतात. तिघांनी मिळून जर हे काम केलं एकत्रितपणे तर ते साहजिकच आहे लवकरात लवकर होईल. तर ते किती दिवसात होईल, या चारपैकी किती दिवसात त्यांना तिघां ते तिघांनी जर काम मिळून केलं तर पूर्ण होतील, असा हा प्रश्न आहे. मग अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला काय करा काय करावं लागेल बघा.
बघा, एक्सला एक काम करायला बारा दिवस म्हणजे एक छेद बारा, वायला एक काम करायला पंधरा दिवस म्हणजे एक छेद पंधरा, झेडला एक काम करायला वीस दिवस म्हणजे एक छेद वीस. आता या तिघांची तुम्हाला करायची आहे बेरीज. तिघांची काय करायची आहे बेरीज, कारण की तिघांचं मिळून तुम्हाला काम काढायचं आहे. मग मित्रांनो आता याला तुम्हाला सॉल्व करण्यासाठी पंधरा, बारा आणि वीसचा लसावी काढून घ्या. पंधरा, बारा, पंधरा आणि वीसचा तुम्हाला सुरुवातीला काढायचा आहे लसावी. मग लसावी काढण्यासाठी काय आपली पद्धत, अशी संख्या बघा की त्या संख्येनं तिघांनाही भाग जाते. आहे का अशी संख्या? कुठलीच नाही आहे. मग दोघांना भाग जाणारी कोणती आहे तर तीन आहे. तीनने ते भाग दिल्यास तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीनने वीस भाग, तीनने वीसला भाग जात नाही मग वीस जसाच्या तसा. मग परत बघा चारने भाग दिल्यास चार एक चार, चारने पाचला भाग जाते आणि पाच तसाच, आणि चार पंच वीस. आता पाच घ्या, हा एक जसाच, पाच एक पाच, पाच एक पाच, चार त्रिक बारा आणि बारा पंच साठ, म्हणजे यांचा लसावी किती येत आहे साठ येत आहे. मग या तिघांचा लसावी जर साठ येत असेल तर या तिघांनाही एकदा साठने गुणा, म्हणजे साठ गुणिला एक छेद बारा अधिक साठ गुणिला एक छेद पंधरा अधिक साठ गुणिले एक छेद वीस आणि भागेला त्याच लसावीनं भागा म्हणजेच साठनी. एकदा आपण साठनी प्रत्येकाला गुणलं आणि एकदा त्याच साठनी भागितलं. बारा एक बारा, बारा पंच साठ, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, वीस एक वीस, वीस त्रिक साठ, म्हणजे पाच अधिक चार नऊ, नऊ तीन बारा, बारा छेद किती साठ, बारा छेद किती साठ, बारा एक बारा, बारा पंच साठ, म्हणजे एक काम करायला तिघांनी मिळून ते एक काम किती दिवसात पूर्ण होतील, पाच दिवसात पूर्ण होतील. पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता याच प्रकारचा आपण दुसरा एक प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ए बी सी नावाचे तीन व्यक्ती आहे. ठीक आहे, येथे ए बी सी नावाचे तीन व्यक्ती आहे, तिघांनी मिळून ते काम एक काम बारा दिवसात करतात. ठीक आहे, तिघांनी जर काम मिळून केलं तर त्यांना किती दिवस लागतात, बारा दिवस लागतात. एकटा एक एक एकटा एने जर ते काम केलं तर तो तीस दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, बीने काम केलं तर चाळीस दिवसात पूर्ण करतो. तर सीनं एकट्यानं काम केलं तर किती दिवस लागतील असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, मग हा सुद्धा प्रश्न सोपीचा मित्रांनो. बघा, एला एक काम करायला तीस दिवस लागतात, एला एक काम करायला तीस दिवस लागतात, बीला तेच काम करायला चाळीस दिवस लागतात आणि सीला किती दिवस लागतात ते माहीत नाही. एक काम करायला किती दिवस लागतात ते माहीत नाही, मग आपण एक्स गृहीत धरू. या तिघांचंही मिळून जर त्यांनी काम केलं तर त्यांना किती दिवस लागतात? बारा दिवस लागतात. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. म्हणजे या प्रश्नाची आपण इथे व्यवस्थितरित्या मांडणी करून घेतली. म्हणजे तिघांनी मिळून जर काम केलं तर त्यांना बारा दिवस लागतात, एक काम करायला बारा दिवस लागतात. एकट्या एनं काम केलं तर तीस दिवस लागतात, एकट्या बीनं केलं तर ते एक काम चाळीस दिवसात होतात. तर एकट्या सीनं किती दिवसात काम होतील हे तुम्हाला काढायचं आहे. मग आपण त्याला गृहीत धरलं एक्स. मग आता याला आपण सॉल्व करूया. बघा काय करायचं आहे, एक छेद एक्स जसाच्या तसा, हा एक छेद बारा जसाच्या तसा, एक छेद तीस इकडे आणल्यास वजा एक छेद तीस, एक छेद चाळीस इकडे आणल्यास एक छेद चाळीस. आता बारा तीन बारा तीस आणि चाळीसचा आपण काय करूया, लसावी काढू. बारा तीस आणि चाळीस, बारा तीस आणि चाळीसचा आपल्याला काढायचा आहे लसावी. मग लसावी काढण्यासाठी काय करा, चार चार त्रिक बारा, चारनी तीसला भाग जात नाही म्हणून ठेवा तसाच, चारनी चाळीसला भाग दिल्यास दहा, मग परत तीननं भाग दिला तीन एक तीन, तीन दहा तीस, हा दहा दस तशाच्या तसा, परत दहाने भाग द्या, दहा दहा एक दहा, दहा एक दहा, चार त्रिक बारा आणि बारा दहा एकशे वीस. ठीक आहे, चार त्रिक बारा, बारा गुणिला दहा म्हणजे किती, एकशे वीस. म्हणजे लसावी आपला येत आहे, लसावी येत आहे एकशे वीस. मग या एकशे वीस जर आपला लसावीत असेल, या प्रत्येकांना एकदा एकशे वीसनं भागा आणि एकशे वीसनंच गुणा, तर काय होईल एकशे वीस. आता बघा मी डायरेक्ट लिहितो इथे, एकशे वीसनं एक छेद बाराला गुणलं तर बारा बारा कॅन्सल होईल, काय येईल फक्त दहा. ठीक आहे, एकशे वीसनं एकशे वीसनं याला जर गुणलं तर एक छेद बारा गुणिले एक, एक छेद बारा गुणिले एकशे वीस म्हणजे किती दहा. एक छेद तीस गुणिले एकशे वीस म्हणजे चार त्रिक बारा किती येईल चार, आणि चार त्रिक बारा म्हणजे इथे किती येईल तीन, भागेला किती एकशे वीस. ठीक आहे, चारमधून सहा गेले, चारमधून चार, दहामधून चार गेले सहा राहिले, सहातून तीन गेले तीन राहिले, छेदामध्ये एकशे वीस, तीन एक तीन, तीस चाळीस, तीस गुणिले चाळीस एकशे वीस म्हणजे एक छेद चाळीस. म्हणजे सी नावाच्या व्यक्तीला एक काम करायला किती दिवस लागतात, चाळीस दिवस लागतात. पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा सुद्धा एक अतिशय सोपा प्रश्न होता. आता मित्रांनो हे जर एक्झाम्पल तुम्हाला समजलं नसेल तर आणखी आपण याच प्रकारचं एक उदाहरण बघूया, प्रश्न क्रमांक तिसरा.
प्रश्न क्रमांक तिसरा बघा, ए हा बीच्या दुपटीने दुप्पट वेगाने काम करतो. ठीक आहे, दोन व्यक्ती आहे येथे, पहिला व्यक्ती ए, दुसरा व्यक्ती बी. ए हा बीपेक्षा दुपटीने काम करतो, त्यांचा वेग, एचा वेग कसा आहे, दुप्पट आहे, कोणापेक्षा, बीपेक्षा. ए हा बीपेक्षा दुपटीने काम करतो. जर बी हा पन्नास दिवसात काम करत असेल, बघा जर बी हा पन्नास दिवसात पूर्ण करत असेल, बीला जर एक काम करायला पन्नास दिवस लागत असेल तर ए व बी मिळून ते काम किती दिवसात संपतील? आता बघा, ए आणि बी म्हणजे ए हा बीपेक्षा दुपटीने काम करतो. बीला जर एक छेद पन्नास दिवस लागत असेल, म्हणजे एक काम करायला पन्नास दिवस लागत असेल, तर एला फक्त पंचवीस दिवस लागतील, कारण की एची स्पीड बीपेक्षा जास्त आहे. ए हा बीपेक्षा दुपटीने काम करत आहे, म्हणजे बीला जर पन्नास दिवस लागत असतील तर एला फक्त पंचवीस दिवस लागतील. म्हणजे ए बीला जर एक काम करायला पन्नास दिवस लागतील तर एला एक काम करायला पंचवीस दिवस लागतील. दोघांनी जे काम मिळून केल्यास किती दिवसात होतील बघा, याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. पन्नास एक पन्नास अधिक पंचवीस एक पंचवीस छेदामध्ये पंचवी पंचवीस गुणिला पन्नास म्हणजे पंचवीस पाच एकशे पंचवीस वर एक शून्य म्हणजे बाराशे पन्नास. ठीक आहे, मग बघा पन्नास अधिक पंचवीस, पन्नास अधिक पंचवीस किती होतात, पंच्याहत्तर होतात. पन्नास अधिक पंचवीस म्हणजे पंच्याहत्तर. आणि समजा आपण <clears throat> पंचवीस गुणिला पन्नास न करता तसंच ठेवलं, पंचवीस गुणिले पन्नास, बाराशे पन्नास न लिहिता इथे पंचवीस गुणिला पन्नास ठेवूया आपण. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजेच एक काम दोघेही मिळून किती दिवसात होईल ते तीन छेद पन्नास दिवसात. ठीक आहे, तर हा पन्नास जातील वरती, म्हणजेच पन्नास छेद तीन, पन्नास छेद तीन आणि पन्नासला तीनने गुण भाग द्या, म्हणजे तीन एक तीन, तीन एक तीन, उरले किती दोन, तीन सख अठरा, उरले किती दोन, म्हणजेच सोळा पूर्णांक दोन छेद तीन, सोळा पूर्णांक दोन छेद तीन म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, आता यालाच सॉल्व करायची दुसरी पद्धत आहे, अतिशय सोपी पद्धत आहे, ती म्हणजे समजा बीला पन्नास दिवस लागत असतील तर ए हा बीपेक्षा दुपटीन काम करतो, म्हणजे एला पंचवीस दिवस लागत आहे. ठीक आहे, मग यांचा एकदा करा गुणाकार, पंचवीस गुणिले पन्नास भागेला एकदा करा या दोघांची बेरीज म्हणजेच किती पंच्याहत्तर. एकदा गुणाकार भागेला एकदा बेरीज, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पन्नास भागिले तीन म्हणजे सोळा पूर्णांक दोन छेद तीन, पर्याय क्रमांक तिसरा. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा, अत्यंत सोपा. चला बघूया प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, ए हा व्यक्ती एक काम बारा दिवसात पूर्ण करतो, बी हा व्यक्ती तेच काम चोवीस दिवसात पूर्ण करतो आणि सी हा व्यक्ती तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो. तिघांनी मिळून ते काम एकत्रपणे केले तर किती दिवस लागतील? बघा काय इथे तीन व्यक्ती आहे, कोणते कोणते, ए बी आणि सी. एला एक काम करायला बारा दिवस लागतात, बीला तेच काम करायला चोवीस दिवस लागतात आणि सीला तेच काम करायला वीस दिवस लागतात. ठीक आहे, त्या तिघांचं मिळून, आता मिळून म्हटल्यानंतर तिघांची काय करा, बेरीज करा. आता आपण याच्या आधी सॉल्व केल्याप्रमाणे बारा, चोवीस आणि वीसचा लसावी काढून घ्या. बारा, चोवीस आणि वीसचा लसावी काढण्यासाठी चार त्रिक बारा, चार सक चोवीस, चार पंच वीस. परत तीनने भाग दिल्यास तीन एक तीन, तीन दोन सहा, पाच ॲज it is. चार त्रिक बारा, बारा दोन्ही चोवीस आणि चोवीस पंच, चोवीस पंच किती होतात एकशे वीस. चार पंच वीस शून्य हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा, दोन बारा एकशे वीस. ठीक आहे, मग लसावी जर एकशे वीस येत असेल, लसावी जर एकशे वीस तर त्या एकशे वीसनं त्या आलेल्या लसावीनं प्रत्येकाला गुणा म्हणजे एकशे वीस गुणिला एक छेद बारा अधिक एकशे वीस गुणिले एक छेद चोवीस अधिक एकशे वीस गुणिले एक छेद वीस आणि एकदा त्याच लसावीने आलेल्या लसावीनं काय करायचं तुम्हाला भागायचं आहे. मग बघा मित्रांनो, बारानी एकशे वीसला भाग दिल्यास दहा, चोवीसनं दिल्यास पाच आणि वीसने दिल्यास सहा. बारा दहा पाच पंधरा, पंधरा सहा एकवीस, छेदामध्ये एकशे वीस. ठीक आहे, म्हणजेच एक काम करायला किती दिवस लागत आहे त्यांना, एक काम करायला एक एक काम करायला एकवीस छेद वीस, एकवीस छेद एकशे वीस म्हणजेच एकशे वीस चालला जाईल वर, एकशे वीस छेदामध्ये एकवीस आणि एकशे वीसला एकवीसनं भाग द्या म्हणजे एकशे एकवीस पाच एकशे पाच, उरले किती पंधरा, म्हणजेच मित्रांनो पाच पूर्णांक पंधरा छेद एकवीस दिवस लागतील. पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न, आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा. आता प्रश्न क्रमांक पाचवा आधीच्या टाईपपेक्षा थोडासा वेगळा आहे. येथे बघा, दहा मजूर रोज सहा तास काम करून बारा दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, दहा मजूर रोज सहा तास काम करून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. तेच काम वीस मजूर रोज नऊ तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? आता बघा, येथे काम एकच आहे. जेव्हा काम भिन्न असेल त्याचासुद्धा मी फॉर्म्युला तुम्हाला सांगणार आहे. येथे काम एकच असं आहे, म्हणून जेव्हा काम एक असेल तेव्हा तुम्हाला M one D one T one बरोबर M two D two T two या सूत्राचा वापर करायचा आहे. ठीक आहे, आता पहिलं काम बघा काय आहे, दहा मजूर, एम वन म्हणजे मजूर, डी म्हणजे डेज दिवस आणि टी म्हणजे टाईम. ठीक आहे, टी म्हणजे काय होतात येथे, टी म्हणजे कामाच तासाचे काम. मग बघा पहिल्या वाक्यामध्ये दहा मजूर दहा मजूर रोज सहा दिवस काम करून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. दहा मजूर रोज सहा दिवस काम करून एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम, आता तेच काम म्हटल्यानंतर काम कसं येईल, हे काम आणि हे काम कसं राहील, इक्वल राहील. तर तेच काम वीस मजूर, मजूर किती वीस, वीस मजूर रोज नऊ तास काम केले, रोज नऊ तास काम केले तर किती दिवसात पूर्ण होतील, किती दिवसात पूर्ण होतील असं आपल्याला काढायचं आहे. मग बघा काय करायचं आहे, दहा गुणिले सहा गुणिले बारा छेदामध्ये वीस गुणिले वीस गुणिले नऊ बरोबर हा एक्स जसाच्या तसा, किंवा एक्सच्या जागी तुम्ही डी टू लिहिला तरी चालेल. मग बघा दहा एक दहा, दहा दोन वीस, बे एक बे, बे त्रिक सहा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन चौक बारा, डी बरोबर किती? चार दिवस, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा आहे. आता हे आहे एकच काम असेल तर अशा प्रकारचं उदाहरण सोडवायचं. आता काम जर भिन्न असेल तर उदाहरण कसं सोडवायचं ते सुद्धा आपण बघणार आहोत. तीस मजूर सोळा दिवसात चोवीस खेळणी बनवितात. ठीक आहे, तीस मजूर, आता इथे बघा मी लिहितो मजूर म्हणजेच एम वन, एम वन त्याच्यानंतर डी वन आणि त्याच्यानंतर चोवीस खेळणी म्हणजेच इथे W one, M one D one upon W one बरोबर M two D two M two D two T two upon W two. इथे टी वन राहायचा लिहायचा राहिला. आता हे आहे सूत्र क्रमांक दुसरं. येथे बघा काम वेगवेगळं आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, येथे तुम्हाला खेळणी हा शब्द दिसत आहे तर तो प्रत्येक वाक्यामध्ये वेगवेगळा आहे. तुम्ही म्हणाल कसा, बघा तीस मजूर सोळा दिवसात चोवीस खेळणी बनवितात. तीस मजूर सोळा दिवसात चोवीस खेळणी बनवितात. ठीक आहे, त्यासाठी ते रोज सहा तास काम करतात. टाईम किती? रोज सहा तास काम करतात. तीस मजूर रोज सहा तास काम केलं तर सोळा दिवसात ते चोवीस खेळणी बनवतात. ठीक आहे, तर वीस मजूर रोज आठ तास काम केलं तर वीस मजुरांनी रोज आठ तास रोज आठ तास काम केले, वीस मजूर रोज आठ तास काम केले तर किती दिवसात साठ खेळणी, वर्क किती आहे, साठ खेळणी बनवेल. किती दिवसात म्हणजेच आता हा डी टू जसाच्या तसा. तुमच्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक पंचेचाळीस दिवस, पर्याय क्रमांक दोन चाळीस दिवस, पर्याय क्रमांक तीन पस्तीस दिवस, पर्याय क्रमांक चार बेचाळीस दिवस. योग्य तो पर्याय निवडा. आता बघा इथे वर्क जे आहे पहिल्या वाक्यामध्ये चोवीस खेळणी, तेच खेळणी जर म्हटलं असतं तर हा म्हणजे हे जे आहे डब्ल्यू वन डब्ल्यू टू हे डिवाइडमध्ये नसते, ठीक आहे, छेदामध्ये नसते. पण इथे खेळणी वेगवेगळी आहे. पहिल्या याच्यात खेळणी चोवीस आहे आणि प दुसऱ्या याच्यात खेळणी साठ आहे, म्हणजे काम बदललेलं आहे, इथे काम तेच काम नाही आहे. ठीक आहे, म्हणून आपण इथे वर्क छेदामध्ये लिहिला. तर तुम्हाला साठ, वीस मजूर रोज आठ तास काम केलं तर किती दिवसात साठ खेळणी बनवतील हे तुम्हाला काढायचं आहे. मग अशा प्रकारचं एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व करण्यासाठी काय करायचं आहे बघा. याला आपण सॉल्व करण्यासाठी मी हा हे जे सूत्र आहे हे इथे मी मिटवतो, रफ करतो. आता बघा, तीस गुणिले सोळा, तीस गुणिले सोळा गुणिले सहा भागिले चोवीस. आता इथे बघा वीस वरती आहे की खाली आहे? वरती आहे, इकडे आल्यावर खाली होईल. आठ इथे वरती आहे की खाली आहे? वरती आहे, इकडे आल्यावर खाली येतील. आणि साठ इथे खाली आहे, तुम्हाला इकडे वरती लिहावं लागेल, बरोबर हा डी टू जसाच्या तसा. मग आता बघा वीस एक वीस, वीस त्रिक साठ, त्याच्यानंतर आणखी काय होते आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा, सहा एक सहा, सहा चौक चोवीस, बे एक बे, बे दोन्ही चार, ठीक आहे. परत बे एक बे, पंधरा दोन्ही तीस आणि पंधरा त्रिक पंचेचाळीस दिवस, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता आपला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये काम, काळ आणि मजूरवरील काही महत्त्वाची उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी काही, अ, व्हिडिओजमध्ये आणखी यावरील काही प्रश्न बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.